नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण दह्याची कढी करणार आहोत. तर अगदी एक ट्रिक सांगितलेली आहे ज्यामुळे कढी अजिबात फुटणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम काय करायचं, वाटण करून घ्यायचं. तर इथे साधारण तीन ते चार मिरच्या घेतलेल्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर. याचं आपल्याला थोडं वाटण करून घ्यायचं आहे या पद्धतीने. मला थोडं जाडसर वाटण ठेवायचं असेल ते देखील तुम्ही ठेवू शकता. इथे साधारण एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण दोन चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे. तर सर्वप्रथम तर काय करायचं, हे आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधल्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या कमी होणार. त्याच भांड्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे त्याला थोडं दही चिकटलेलं असतं, तर त्याच भांड्यामध्ये पाणी टाकायचं, परत फेटाळून घ्यायचं. तर इथे मी साधारण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी वाटत असेल तर कमीसुद्धा टाकू शकता आणि जास्त लागत असेल जास्त टाकू शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये साधारण अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, त्याचप्रमाणे अर्धा चम्मच मेथीदाणे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि वाटण करून घेतले जे वाटण करून घेतलेलं होतं ते अर्धा चम्मच टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता विसरले होते, नंतर यामध्ये कढीपत्ता टाकलेला. तर साधारण इथे दहा ते पंधरा कढीपत्ता टाकून घेतलेले आहे त्याचे पाट. तर ही झाली तुमची महत्त्वपूर्ण टिप्स. तर काय करायचं, दही टाकायच्या अगोदरच आपल्याला जे दहीचं मिश्रण करून घेतलं होतं त्या अगोदर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार, कढी फुटणार नाहीत. ही झाली पहिली टिप्स. आता दुसरी टिप्स काय, तर दही गॅसचा फ्लेम जो आहे ना तो मीडियम ठेवायचा आणि या पद्धतीने चमच्याने फिरवत राहायचं आहे. थोडाही सेकंदही आपल्याला सोडायचं नाही आहे. याच पद्धतीने म्हणजे चमच्याच्या साहाय्याने फि फिरवत राहायचं आहे, म्हणजे काय होणार, कढी फुटणार नाही. तर तुम्ही चवीनुसार यामध्ये साखर देखील टाकू शकता. बघू शकता की कढी अजिबात फुटलेली नाही आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल हळद देखील तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर थोडी कोथिंबीर टाकलेली, बघा झटपट अशी कढी तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी pragati easy kitchan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.